आम्ही आपल्याला दाखवले होते की शहरात झुलेलाल वॉटर पार्कचे banner अवैध पद्धतीने कसे लावण्यात आले होते आणि याची बातमी साक्षीदार न्यूजच्या वेब पोर्टलसह काही न्यूज पोर्टलवर झळकताच अगदी काही तासातच हे banner काढण्यात आले होते. हे banner लावताना जळगाव महानगरपालिकेत फक्त banner लावण्याकरता परवानगीचा अर्ज दाखल करण्यात आला होता, परंतु त्याआधी शहरात banner झळकायला लागले होते. शनिवार आणि रविवारचा फायदा घेऊन हे banner हुशारीने लावले गेले होते, परंतु 3 दिवस विना परवाना हे banner अगदी थाटात लावले गेले. परंतु साक्षीदार न्यूजच्या पाठपुरावा केल्यानंतर हे banner काढण्यात आले होते. जळगाव शहराला विद्रुपीकरण करण्यासाठी जणू काही अनेकांनी सुपारीच घेतली की काय अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. महानगरपालिका हद्दीत जिथे दिसेल त्या ठिकाणी बॅनर्स, होर्डिंग्स, कॅलेंडर साईजमधील banner असे अनेकांनी शहराला विद्रुपीकरण करण्यासाठी जणू काही शर्यतच लावली आहे आणि हे सर्व काही अतिक्रमण विभागाच्या नाकावर टिचून होते की काय असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. अवैध पद्धतीने लावण्यात आलेले झुलेलाल वॉटर पार्कचे banner लावल्यावर महानगरपालिकेकडून फक्त दंडात्मक कारवाई करणार असल्याची माहिती सांगण्यात आली होती.
याबाबत तोंडी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे. पथक तिथे पोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे banner आढळून आलेले नाही. परंतु तरीही जी काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जी अनधिकृत banner जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले, त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.
हे एवढ्यावरच थांबले नाही, कारण त्यांना माहीत होते की आमचे करून करून महानगरपालिका करणार तरी काय, जास्तीत जास्त दंड लावणार, पण आमचे काम तर होईल. तुम्हाला आम्ही आता जे काही दाखवणार ते बघून तुम्हाला देखील धक्काच बसेल, कारण यांची हिंमत इतकी वाढली की त्यांनी banner वर चक्क महानगरपालिकेचा बनावट पावती क्रमांक देखील लावण्यात आला होता. याबाबत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला विचारणा केली असता त्यांनी सांगितले की हा पावती क्रमांक बनावट आहे आणि हे समजताच banner शोधायला सुरुवात झाली आणि फार मेहनतीने हे banner अतिक्रमण विभागाला सापडले. अवैध पद्धतीने banner वर न थांबता यांनी तर चक्क महानगरपालिकेला चुनाच लावला. याबाबत सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता दीपक गुप्ता यांनी सांगितले की महानगरपालिका अधिनियम 2003 व महाराष्ट्र मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंधक कायदा 1995 नुसार कारवाई करून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे.
हमेशा ये होता है कि कुछ लोग है ना banner के जो रहते हैं सिर्फ अर्ज देते हैं, महानगर पालिका के ना अधिकारी कर्मचारी से मिली भगत से सिर्फ अर्ज देते हैं और banner लगा लेते हैं। उसकी परवानगी होती है नहीं होती है ये महानगर पालिका के अधिकारी कर्मचारी देखते नहीं है। अगर किसी ने तकरार किया तो ये हमेशा ये बताते कि उनका अर्ज आया था, अभी तक के ये नहीं है, या तत्काल उनसे पैसे भर लिए जाते हैं, शुल्क उसका जो शुल्क है वो भरा लिया जाता है और पावती बता दी जाती है कि हाँ ये पावती है और अर्ज जो अर्ज है वो पहले से आया हुआ था, ये होता है। और नहीं तो है ना महानगर पालिका का लॉस होता है, इसके अंदर शासन के महसूल का लॉस होता है मनपा के। ऐसे कई बार मैंने गुने भी दाखिल कराए हुए, ऐसे पीछे है ना मैंने खुद ने भी गुना दाखिल किया हुआ था इसके ऊपर। तो हमेशा ये ऐसा ही होता है। पीछे है ना एक राजनीतिक पार्टी के ना नेता आने वाले थे, तो शहर के ना जो मनपा के पदाधिकारी है उन्होंने भी है ना ऐसे 100 banner लगाए हुए थे, लेकिन उनका मनपा का शुल्क नहीं भरा हुआ था। तब मैंने तकरार की, तो तकरार करने के बाद में इमीडिएट 100 banner के पैसे भरे थे। मनपा को उस समय मेरी सिर्फ एक तकरार से 25 से 30 हज़ार रुपये का मनपा का महसूल वसूल हुआ। उसके ऊपर जो अगर झूठा नंबर अगर डाला हुआ है तो ये महानगर पालिका की और शासन की फसवणूक है, तो उसको फसवणूक का गुना दाखिल होना चाहिए। उसके साथ साथ शहर विपुरीकरण कायदा है, उसकी कलम 3 और कलम 7 के प्रमाणे गुना दाखिल होना चाहिए उनके ऊपर।
आता महानगरपालिका यावर काय कडक कारवाई करेल जेणेकरून भविष्यात असा प्रकार कुणी करणार नाही याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. Sakshidar news Jalgaon. जर तुम्ही आपल्या sakshidar news चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.